आणि आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी पुन्हा एकदा Azad Maidan ावरती आंदोलन सुरू केलंय. जवळपास महिन्याभरापासून हे आंदोलन सुरू आहे, पण राज्य सरकारनं दखल न घेतल्यामुळे आज Anganwadi Sevika Azad Maidan आवरती एकत्रित येत आंदोलन करतायत. सरकारनं निर्णय मान्य केला नाही तर ठिय्या आंदोलन करू असा इशारा अंगणवाडी सेविकांकडून दिला जातोय. वेदांत नेपकडे आपण जातोय अधिक माहितीसाठी. वेदांत, अगदी थोडक्यात या अंगणवाडी सेविकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, मोर्चा कधी निघतोय, कारण उद्धव ठाकरे सहभागी होतील अशी माहिती आहे.
आणि कमलताईंनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत.
ज्ञानदा, आपण जर हे Azad Maidan बघितलं तर ते पूर्णपणे या आंदोलनासाठी ज्या Anganwadi Sevika राज्यभरातून आलेल्या आहेत त्यांनी भरलेलं आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत, मुख्य मागणी आहे मानधनात वाढ केली जावी, कारण ज्या प्रकारे 10,000 आता मानधन मिळते ते अंगणवाडी सेविकांना 26,000 मानधन मिळावं, तर मदतनीसांना 20,000 रुपये मानधन मिळावं, शिवाय ग्रॅज्युटी मिळावी आणि शासकीय कर्मचाऱ्यांना जे काही गोष्टी मिळतात, जो काही दर्जा आहे तोच अंगणवाडी सेविकांना मिळावा, अशा प्रकारच्या मुख्य मागण्या आहेत.
खरं म्हणजे काही 2-3 प्रमुख गोष्टींची चर्चा व्हायला पाहिजे. आपण 4 तारखेपासून बेमुदत संपावर आहोत. आज येताना बऱ्याच सेविकांचं, बऱ्याच मदतनीसांच्या मनात आज मिटतंय काय, बरोबर आहे की नाही? जर हात वर करा, कुणाकुणाला वाटतंय? सगळ्यांच्या मनात आहे आज काय होणार आहे. बरेच जण घरातून येताना असं ठरवून आले, काय व्हायचं उद्या एकदा आज कंडका पाडूनच जायचं आहे, बरोबर आहे काय?
आपल्यासोबत याच अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या सदस्य आहेत सुभाष म्हणून, त्या सांगतील.
परत जायचं आहे, परत गावात गेल्यावर लोक म्हणणार काय करून आलेस Mumbai ला जाऊन, गाडी बिडी करून गेले, फिरून आले, काय रेल्वेत गेलं, काय असं होणार की नाही?
राज्यभरातून ह्या अंगणवाडी सेविका आलेल्या आहेत, राजकीय नेते सुद्धा पाठिंबा देत आहेत. मी जसं सांगितलं की मानधनात वाढ हीच महत्वाची मागणी आहे.
त्यामुळे कृती समितीला सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं सहभागी सेविका आल्याबद्दल खरं म्हणजे तुमचंही अभिनंदन आहे.
नाही, सर्वात पहिली आमची मागणी आहे ती म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला पाहिजे.
आणि आम्हालाही असं वाटतं की याचा एकदा कधी ना कधीतरी कंडका पाडायलाच पाहिजे, कारण किती दिवस संप करायचा आहे.
याचं कारण हे आहे की सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिलेला आहे मागच्या वर्षी, म्हणजे ॲक्च्युली एक वर्षापेक्षा जास्त उलटून गेलेला आहे 2022मध्ये, की ICDS ही एक आस्थापना आहे आणि सेविका मदतनीस, Anganwadi Sevika मदतनीस या पूर्ण वेळ काम करतात आणि त्यांची जी पदं आहेत ती वैधानिक पदं आहेत आणि त्यांना जे काही मोबदला मिळतो ते वेतनच आहे आणि म्हणून त्यांना ग्रॅच्युटी मिळण्याचा अधिकार आहे.
आणि कंडका पाडायचा म्हणजे कसं, पुढच्या महिन्यात तुमचा निर्णय करतो असं म्हटलं तर माघार घ्यायचं काय नाही. गेल्या वर्षीच्या मानधनासारखं 1,500 देतो म्हटलं तर थांबायचंय काय? मग काय करायचंय? 26,000 जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत माघार नाही. ही तयारी आहे सगळ्यांची. जरा जोरात हात वर करून सगळ्यांनी घोषणा द्यायचे, मानधन नको, मानधन नको,
मागच्या वर्षी तुम्ही सुद्धा आंदोलन केलं होतं, मागच्या वर्षी सुद्धा हे आंदोलन केलं होतं, पुन्हा एकदा गरज पडते आंदोलनाची?
एवढी एकमेव मुख्य मागणी आपली.
गेल्या वर्षी जे आमची वाढ.
आणि ह्याला
तर मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा अंगणवाडी सेविकांकडून दिला जातोय. वेदांत, धन्यवाद माहितीबद्दल आणि प्रतिक्रियेबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.